रडून गेले. 4 लाख रुपये भरले मी. लॉकडाऊन मध्ये माझा नवरा आजार होता, मला फीस भरू शकत नाही म्हणले. कित्येक लोकांना माफ केले, माझ्या लेकराला माफ नाही केले. मी 4 लाख रुपये डिपॉझिट पूर्ण भरून गेले मी इथं फीस. हाँ, पेरेंट्स का कुछ नहीं समझ, मेरे बच्चे को रोज रुलाते थे, तुम्हारा बच्चा आरोप कर रहा, तुम्हारा बच्चा ऐसा कर रहा, दूसरे बच्चे के साथ
वैयक्तिक टार्गेट केलं जातं तक्रार जर यांच्या विरोधात.
बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
म्हणजे होणार हे आमचं जीवन आहे. आमच्या लेकराला त्रास त्यांनी देणारच. बरोबर त्रास देणार. हा.
त्यांच्या तक्रारी केलं की विद्यार्थ्यांना त्रास दिला जातो वैयक्तिक उठून.
आमच्या लेकरावर वैयक्तिक अत्याचार करतात त्यांनी. भरपूर अत्याचार केले माझ्या लेकरावर. मी 2 वर्ष आधी, गेल्या वर्षी मी भरपूर रडून गेले. 4 लाख रुपये भरले मी. लॉकडाऊन मध्ये माझा नवरा आजार होता, मला फीस भरू शकत नाही म्हणले. कित्येक लोकांना माफ केले, माझ्या लेकराला माफ नाही केले. मी 4 लाख रुपये डिपॉझिट पूर्ण भरून गेले मी इथं फीस. हाँ, पेरेंट्स का कुछ नहीं समझ, मेरे बच्चे को रोज रुलाते थे, तुम्हारा बच्चा आरोप कर रहा, तुम्हारा बच्चा ऐसा कर रहा, दूसरे बच्चे के साथ
वैयक्तिक टार्गेट केलं जातं तक्रार जर यांच्या विरोधात केली, वैयक्तिक टार्गेट करतात हे लोक.
प्रिंसिपल नहीं चाहिए हमको.
नेमकी तक्रार काय आहे?
प्रिन्सिपल नाही चाहिए, प्रिन्सिपल को
नहीं चाहिए. क्या मैम का नाम नहीं आ रहा, मैम नहीं
आम्ही पोद्दारकडे टाकले, प्रिन्सिपल कडे शिकायला टाकले नाही लेकरं.
चाहिए टीचर.
आम्हाला प्रिन्सिपल इथं
आम्ही पोद्दारचं एज्युकेशन चांगलं म्हणून आमच्या लेकरं इथं ठेवतोय, प्रिन्सिपल मुळे नाही. आणि प्रिन्सिपल जर असं वर्तणूक करत असेल तर आम्हाला प्रिन्सिपल नको.
बोलता मीटिंगमध्ये आम्हाला सगळं माहित आहे.
ठीक आहे, आता एकच तुम्हाला विनंती आहे, जी काय चर्चा करायची आहे आपण आत येऊन करू.
नाही, तुम्हीच बाहेर थांबा ना. 1.5 वर्षापूर्वी आम्ही रीतसर कंप्लेंट केली.
च्या बाहेरच विषय मिटवायचा. तिने म्हणली ना कॅम्पसच्या बाहेरचा विषय आहे, कॅम्पसच्या बाहेरच मिटू.
आम्ही बोलायला गेलो तर कॅम्पसच्या बाहेरचा विषय म्हणून आम्हाला तोंड बंद केलं जातं. कॅम्पसच्या बाहेरून बोलावं त्यांनी.
परत प्रेसला पण बोलू आपण. आदरांजली, आपण एक श्रद्धांजली म्हणून एक 2 मिनिट सर्वांनी.
ते माहिती आहे.
हा, त्यांची मीटिंग चालू होती. त्याच्यानंतर 3-3:15ला हा प्रकार घडला. मी धावत गेलो आणि ओरिएंटेशन चालू होती तेव्हा 3-3:15ला काहीतरी झालं.
आज तुम्ही मोठ्या संख्येने इथं पालक जमलात, काय तुमची मागणी आहे, नेमकं काय आंदोलन कशासाठी?
नमस्कार धाराशिवकर. आम्ही धाराशिवच्याच मुलांचे इथलेच पॅरेंट्स आहेत, आम्ही प्रॉपरचे आहेत. एक वाजवी मागणी आहे की आमच्या मुलांना इथे अतिशय चांगलं शिक्षण मिळावं, दर्जेदार शिक्षण मिळावं आणि त्याच्यासाठी आम्ही रक्ताचं पाणी करून जो आम्ही पैसा कमवतो तो इथे घालतो की आमच्या मुलांना इथे चांगलं शिक्षण मिळावं. याच्यासाठी आम्ही आमची मुलं सिनियरपासून इथे आहेत. जे प्रिव्हियस प्रिन्सिपल होते त्यांचा जो एक्सपिरियन्स आहे तो आम्हाला खूप चांगला होता आणि म्हणून आम्हाला असं की आम्ही ही शाळा कंटिन्यू करावी म्हणून आम्ही आमची मुलं इथंच ठेवली. आता आमची मुलं जवळजवळ 8वी 9वीमध्ये आहेत, काही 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 जणांची इथं जे आहेत ती.
पण आता असं होऊ लागलं की गेली 2-3 वर्ष झालं जे इथलं जे मॅनेजमेंट आहे ते अजिबात पालकांच्या ज्या तक्रारी येतात त्यांच्याकडे लक्ष देत नाही आहे. आम्ही जेव्हा जेव्हा सांगतोय की हे असं काही होतं आहे त्याच्यावर फक्त आम्हाला आश्वासनं मिळतात. आणि हे जे आहेत हे मेल्स आम्ही केलेले, एक 20/3/23ला केलेला आणि एक 25/3/23ला केला होता. आणि या मेल्समध्ये आम्ही डिटेल सांगितलं होतं.
काय तक्रार आहे त्याच्यामध्ये?
सर, आम्ही हे मेल्स आम्ही लिहिले होते, इंग्लिशमध्ये लिहिलेले.
एक दोन तक्रारी सांगा बेसिक, एक दोन तक्रारी.
हो, सांगा ना, बोला. मला इथे करिक्युलम कंप्लीट होत नव्हतं आणि त्याच्यावरती आम्ही विचारलं होतं की मॅम इतका सिलेबस तुम्ही गाळला तर तो सर हा तो प्रत्येक पॅरा आम्ही प्रत्येकाचे
करिक्युलम कंप्लीट होत नाहीये. नाही बरं, आता आता आज आज काय करणार आहे तुम्ही आम्हाला सांगा.
आम्ही एवढं केलं, इथलं GMला बोललो, GMने मेडिएशन केलं आमच्यामध्ये आणि GM सरांनी सांगितलं होतं की आम्हाला तीन महिने द्या, तुमच्या सगळ्या ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत आम्हाला मान्य आहेत, इथं त्रुटी आहेत, मॅडम नवीन आहेत, आम्हाला 3 महिने द्या, आम्ही ते सगळं करू. पण वरच्यावर परिस्थिती इतकी बदलत जाते की आता म्हणजे आम्हाला बोलायला पण अवघड होऊ लागले.